आपल्याला माहिती आहे की कापूस वेचण्याकरता खूप मोठ्या प्रमाणात खर्च येतो. म्हणजे कापसाचा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला कापूस वेचण्याचा जो खर्च आहे त्याच्यामुळे खरं म्हणजे कापसाचे भाव हे त्याला परवडत नाही अशा प्रकारची अवस्था येते. आणि जे हार्वेस्टर तयार करण्यात आलेलं आहे, कापूस वेचण्याचं यंत्र, ते इतकं अप्रतिम तयार करण्यात आलेलं आहे की त्याच्यामुळे कापसाच्या शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. पण नुसतं यंत्रच तयार केलेलं नाही, तर कापसाच्या संदर्भात या ठिकाणी ए आयचा उपयोग करून <clears throat> पूर्ण क्रॉप चेन तयार केलेली आहे. अतिशय समर्थपणे मध्य प्रदेश सारख्या राज्याची मुख्यमंत्री म्हणून सेवा केली आणि सतत वीस वर्ष मध्य प्रदेशचा कृषी विकासाचा दर हा देशामध्ये पहिल्या क्रमांकावर ठेवला असे देशाचे कृषी मंत्री आणि आताही देशाचे कृषी मंत्री म्हणून लॅब आणि लँड यांचा समन्वय साधत संपूर्ण देशातल्या कृषी शास्त्रज्ञांना शेतीच्या बांधावर आणणारे आमचे मोठे बंधू आदरणीय शिवराजसिंह चौहानजी, आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे सहकारी मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, माननीय माणिकरावजी कोकाटे, माननीय भरत शेठ गोगावले, या कार्यक्रमामध्ये सुपर ज्युरीचं काम ज्यांनी केलं ते आपले सर्व कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, डॉक्टर इंद्रमणी, डॉक्टर श्री एस के सिंग, त्याचप्रमाणे श्री विकासचंद्र रस्तोगी, कविता द्विवेदी, जितेंद्र डुडी, सूरज मांढरे, गजानन पाटील, उपस्थित सर्व सुपर ज्युरी, ज्युरी, सर्व पार्टिसिपंट्स आणि ज्यांना आपण या ठिकाणी पुरस्कार दिला असे सर्व पुरस्कार्थी भगिनी आणि बंधूंनो, सर्वात पहिल्यांदा तर मैं आदरणीय शिवराज सिंह चौहान जी का बहुत बहुत स्वागत करता हूं और आभार भी व्यक्त करता हूं कि जब से मोदी जी के नेतृत्व में आपने इस विभाग की बागडोर संभाली है, लगातार Maharashtra की ओर आपका ध्यान है और Maharashtra को ज्यादा से ज्यादा क्या दिया जा सकता है ये आप कर रहे हैं. फिर वो ग्राम विकास के माध्यम से बीस लाख घर हो या फिर ई जी एस के माध्यम से साढ़े चार हजार करोड़ रुपया हमको देने की बात हो या फिर एग्रीकल्चर विभाग के माध्यम से अलग अलग प्रकार के इंटरवेंशंस जो आपने किए हैं. और आज भी सुबह आपने पूना में एक कार्यक्रम किया और देश का क्लीन प्लांट इनिशिएटिव ये आज आपने पूना में एक प्रकार से शुरू किया है. और मैं ऐसा मानता हूं कि ये बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि हॉर्टिकल्चर के क्षेत्र में आज क्लीन प्लांट्स का मिलना ये बहुत जरूरी है और उसके चलते आप ये इनिशिएटिव ले रहे हैं। तो मैं आपसे निवेदन करूंगा, चूंकि देश की हॉर्टिकल्चर बास्केट ये Maharashtra है, देश के हॉर्टिकल्चर के उत्पादन में और देश के हॉर्टिकल्चर के एक्सपोर्ट में सबसे बड़ा काम Maharashtra करता है। इसलिए इस क्लीन प्लांट इनिशिएटिव के आप जो सेंटर्स तैयार करेंगे उसमें से ज्यादा से ज्यादा सेंटर्स या आप Maharashtra को दे, ऐसा मैं आपसे निवेदन यहां पर करता हूं। मी आज आपल्या पुण्याचे जिल्हाधिकारी श्री डुडी आणि आपला कृषी विभाग यांचं मनापासून अभिनंदन करतो की ॲग्रिकल्चर हॅकेथॉन ही एक अतिशय उत्तम संकल्पना या ठिकाणी मांडली. आज आपण पाहतोय कृषीचं क्षेत्र असं आहे की ज्या क्षेत्राला सर्वात जास्त तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. वातावरणाच्या बदलामुळे सातत्याने उत्पादन खर्चात वाढ होते. वातावरणाच्या बदलामुळे शेतमालावर त्याचा परिणाम होतोय, त्यामुळे उत्पादकतेवर त्याचा परिणाम होतोय. एकीकडे उत्पादन खर्च वाढणं आणि दुसरीकडे हवामानामुळे उत्पादकता कमी अधिक होणं याचा एक प्रचंड फटका हा आमच्या संपूर्ण कृषीच्या क्षेत्राला पडतोय. आणि त्यासोबत आपल्याला हे देखील लक्षात येत आहे की आज कृषीच्या क्षेत्रामध्ये जरी आपण असं म्हटलं की आमच्या राज्याचे पंचेचाळीस टक्के लोक रोजगाराकरता कृषीवर अवलंबून आहेत, हे जरी सत्य असलं तरी देखील कुठल्याही शेतकऱ्याला आपण विचारलं तर तो म्हणतो की आज सगळ्यात कमतरता शेतमजुरांची आहे, शेतमजूर आम्हाला मिळत नाही किंवा मिळाले तरी आम्हाला जो काही उत्पादन खर्च आहे त्याच्यामध्ये आम्हाला त्यांना जे काही रोजी द्यावी लागते ती परवडत नाही. आणि म्हणून अशा सगळ्या परिस्थितीतनं जर शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल, त्याचा उत्पादन खर्च कमी करायचा असेल, त्याची उत्पादकता वाढवायची असेल, त्याला मार्केटशी जोडायचं असेल तर त्याच्यावर उपाय तंत्रज्ञानच आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे वेगवेगळे तंत्रज्ञान जे विकसित करण्यात आलेले आहेत त्यांची स्पर्धा आज या ठिकाणी आपण भरवली. आणि नुसती स्पर्धा भरून आपण थांबत नाही आहोत, तर यातले ज्या लोकांना या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे त्यांचं इन्क्युबेशन करणं आणि त्यांना एका सक्सेसफुल स्टार्टअपमध्ये परिवर्तित करणं हे देखील या हॅकेथॉनचा पुढचा टप्पा असणार आहे.
हे केवळ संशोधकापुरतं त्या ठिकाणी न राहता ते तंत्रज्ञान शेतीपर्यंत, बांधापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे, अशा प्रकारची त्याची स्केलेबिलिटी, त्याचं स्टँडर्डायझेशन करायचं हा देखील या माध्यमातून प्रयत्न आहे. आणि म्हणून आज जे वेगवेगळे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांमध्ये जे काही स्टार्टअप या ठिकाणी आले, मग कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रातले स्टार्टअप्स आहेत. आज शेतीचं क्षेत्र कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे मोठ्या प्रमाणात परिवर्तित होत आहे. आपण बघा, आमच्या कृषी विभागाने परवा एक ॲप या ठिकाणी लॉन्च केला, ज्या ॲपवर कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित चॅटबॉट तयार केला आहे. म्हणजे काय, तर आपल्या शेतकऱ्याला जो प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असू द्या, तो प्रश्न त्यांनी त्या चॅटबॉटमध्ये टाकला, विचारला, मराठीत विचारला तर त्या प्रश्नाचं त्याला उत्तर मिळेल. कीड नियंत्रणाच्या बाबतीत असो, वाणाच्या बाबतीत असो, फर्टिलायझेशनच्या बाबतीत असो, कुठलाही त्याला योग्य अशा प्रकारचा सल्ला, आणि तो सल्लाही प्रमाणित सल्ला, असा कोणी दिलेला सल्ला नाही, तर प्रमाणित सल्ला मिळेल अशा प्रकारचा ए आयचा उपयोग आपलं कृषी विभाग देखील करतोय. तसंच आपण बघितलं की या ठिकाणी अनेक स्टार्टअप्सनी, मगाशी आम्ही बारामती ॲग्रोच्या स्टॉलवर गेलो होतो, त्या ठिकाणी त्यांनी ए आयचा उपयोग हा उसाच्या लागवडीकरता त्या ठिकाणी केल्यानंतर जवळपास अडीच पट, दोन ते अडीच पट उत्पादकता त्या ठिकाणी एकशे वीस टनापर्यंत गेलेली उत्पा-, उत्पादकता त्या ठिकाणी आपण बघितली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात तो फरक आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम हे या ठिकाणी होतंय. आणि त्यासोबत एक अजून खूप महत्वाची जी काही आपल्याला या ठिकाणी इनोव्हेशन पाहायला मिळालं ते आज आपण बघतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये हार्वेस्टरची फार आवश्यकता आहे. कारण कापणी करता आपल्याला आज मोठ्या प्रमाणात लेबरही लागतो, पैसाही लागतो, अडचणी येतात आणि कॉटन हार्वेस्टर जे त्या ठिकाणी तयार केलेलं आहे ते अतिशय उत्तम आहे. कारण आपल्याला माहिती आहे की कापूस वेचण्याकरता खूप मोठ्या प्रमाणात खर्च येतो. म्हणजे कापसाचा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला कापूस वेचण्याचा जो खर्च आहे त्याच्यामुळे खरं म्हणजे कापसाचे भाव हे त्याला परवडत नाही अशा प्रकारची अवस्था येते. आणि जे हार्वेस्टर तयार करण्यात आलेलं आहे, कापूस वेचण्याचं यंत्र, ते इतकं अप्रतिम तयार करण्यात आलेलं आहे की त्याच्यामुळे कापसाच्या शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. पण नुसतं यंत्रच तयार केलेलं नाही, तर कापसाच्या संदर्भात या ठिकाणी ए आयचा उपयोग करून <clears throat> पूर्ण क्रॉप चेन तयार केलेली आहे. म्हणजे कापसाच्या संदर्भातली जी सगळी शेती आहे ही सगळी शेती या चेनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पेरणीपासनं कापणीपर्यंत सगळ्या पद्धती आपल्याला मेकनाइज पद्धतीनं करता येतील अशा प्रकारचं देखील काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जलसंवर्धनाच्या क्षेत्रात विशेषतः आपल्याला माहिती आहे की इस्रायलची शेती ही उत्तम का आहे? इस्रायलची शेती उत्तम याकरता आहे की ती प्रोटेक्टेड आहे आणि त्या ठिकाणी फर्टिगेशनचा ते वापर करतात. फर्टिगेशनमुळे त्या ठिकाणी जमीन चांगली राहते, फर्टिगेशनमुळे उत्पादन खर्च कमी होतो, फर्टिगेशनमुळे आवश्यक तेवढ्या गोष्टी, मग त्या ठिकाणी न्यूट्रिएंट्स असतील किंवा त्या ठिकाणी पेस्टिसाइड्स असतील, सगळ्या गोष्टी आवश्यक तेवढ्याच त्या ठिकाणी प्लांटला मिळतात. आणि म्हणून अशा प्रकारची फर्टिगेशनची सिस्टीम, आणि मला अभिनंदन करावं असं वाटतं की त्या सिस्टीमचं एक अतिशय चांगलं आपल्या देशी शेतकऱ्यांना जे व्हर्जन पाहिजे तशा प्रकारचं व्हर्जन या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि तेही ए I base तयार झालेलं आहे आणि तेही वायरलेस तयार झालेलं आहे. आणि त्याची किंमत ही आतापर्यंत जे काही फर्टिगेशन आपण करत होतो त्याच्यापेक्षा कितीतरी कमी अशा पद्धतीची किंमत अशा प्रकारचं या ठिकाणी, आणि असे तीन चार वेगवेगळे मॉड्यूल्स आपल्याला पाहायला मिळतात किंवा द्राक्षावर फवारणी करण्याचे मॉड्यूल्स हे आपल्याला वेगळे पाहायला मिळतात. या ठिकाणी जे रोवर्स आपण बघितले, ए I control rovers अतिशय चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी तयार झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की वेगवेगळ्या क्षेत्रात होणारं काम हे अतिशय चांगलं आहे. विशेषतः कीड नियंत्रणामध्ये दोन तीन पद्धतीचे प्रयोग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एक प्रयोग आहे की या ठिकाणी आपण एक फोटो काढून त्या फोटोच्या आधारावर मशीन लर्निंगच्या माध्यमातून त्याची काय स्टेज आहे आणि त्या स्टेजवर कीड आहे का, कीड असेल तर त्याच्या नियंत्रणाकरता काय केलं पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था ही आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरी त्या ठिकाणी जी काही हवा आहे, एअर आहे, वारा आहे, त्याला कॅच करून त्याचं एनालिसिस करून त्याच्यामध्ये काय कीड आहे याचं अँप्लिफिकेशन करून आणि त्यातनं आपल्याला प्रेडिक्शन करून आणि त्या किडीचं मॅनेजमेंट कसं करायचं याही संदर्भातलं एक अतिशय सुंदर मॉडेल हे आम्ही या ठिकाणी बघितलं. यासोबत अनेक चांगले मग त्या ठिकाणी ड्रायर्स चांगले तयार केलेले आहेत ज्याच्या माध्यमातून शेल्फ लाईफ आपल्याला वाढवता येतं. विशेषतः आज आम्ही जेव्हा विधानसभेमध्ये चर्चा करतो त्यावेळी शेतकऱ्यांचं सातत्याने किंवा प्रतिनिधींचं म्हणणं असतं की शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जनावरांपासून आम्हाला वाचवा, आम्ही शेती आमची उत्तम असते, गवे रेडे काय काय येऊन आमच्या शेतीला नष्ट करतात. अतिशय चांगला प्रयोग हा त्या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारची पावडर ही त्या ठिकाणी वाघाच्या मूत्रापासून तयार केलेली आहे की ज्याच्या वासामुळे ते सगळे जे प्राणी आहेत त्यांना या भागात वाघच फिरतोय असं वाटतं आणि ते त्या ठिकाणी येत नाहीत आणि आपला क्रॉप वाचवू शकतात. तशाच प्रकारचं उंदरांपासनं संरक्षण, सापापासनं संरक्षण, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी तयार झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. यासोबत ब्लॉकचेन पद्धतीने पोस्ट हार्वेस्ट आपलं जे काही मॅनेजमेंट आहे ते आपल्याला कसं करता येईल त्याची पद्धत आपल्याला दिलेली आहे. एखादा जो प्रॉडक्ट आहे तो आपल्याला ट्रेस करता जर आला तर त्याला आंतरराष्ट्रीय व्हॅल्यू मिळते, कारण आपल्याला माहिती आहे की जगाच्या पाठीवर जे प्रॉडक्ट्स हे शेवटपर्यंत ट्रेस होतात आणि ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते, मिसळ नसते किंवा वेगळ्या प्रकारचं जेनेटिक मॉडिफिकेशन नसतं, अशा प्रकारच्या प्रॉडक्ट्सला खूप मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये त्या ठिकाणी जो काही भाव आहे तो भाव मिळतो. त्या प्रकारचे मॉड्यूल देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या क्षेत्रांमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारच्या या हॅकॉथॉनच्या माध्यमातून सोल्युशन निघाले आहेत. आता हे जे सगळे सोल्युशन्स आहेत हे सोल्युशन शेतकऱ्यांपर्यंत पोचले पाहिजेत या दृष्टीनं त्याला उत्तम प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट करणं आणि ते प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणणं हे देखील महत्वाचं आहे. यातल्या काही गोष्टी आता प्रॉडक्ट फॉर्मपर्यंत पोचलेल्या आहेत, त्यांना कदाचित मार्केटिंग करता आपल्याला मदत करावी लागेल. जे प्रॉडक्ट फॉर्ममध्ये पोचले नाहीत त्यांचं योग्य इन्क्युबेशन करून त्यांना आपल्याला अशा पद्धतीत पोचवावं लागेल की ते कमर्शियली मार्केटेबल होऊ शकतील. आणि म्हणून या दृष्टीनं मी अशी सूचना करतो कृषी मंत्री महोदय आपल्याला आणि कृषी सचिवांना की आपल्या कृषी महाविद्यालयामध्येच आपण जर एक इन्क्युबेशन सेंटर या ठिकाणी तयार केलं आणि हे सगळे जे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग झालेले आहेत यांचं इन्क्युबेशन इथे केलं तर आपल्याला माहिती आहे की आपण स्टार्टअप्स करता एक फंड ऑफ फंड तयार केलेला आहे. आपण एक एकशे वीस कोटी रुपयाचा फंड ऑफ फंड आपल्याकडे आहे, एक केंद्र सरकारचाही फंड ऑफ फंड आहे. या दोघांचा उपयोग करून आपण याचं योग्य इन्क्युबेशन करून आणि याला एका कमर्शियल प्रॉडक्टच्या रूपानं विकसित करू शकतो आणि आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा जो आहे तो देऊ शकतो. मला असं वाटतं की एक अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि दरवर्षी असं करण्याचा या ठिकाणी एक मनोदय आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझी कृषी विभागालाही विनंती आहे की वेगवेगळ्या भागामध्येही अशा प्रकारचे हॅकॉथॉन आपण केले पाहिजेत, कारण अनेक वेळा टियर टू टियर थ्री सिटीजमध्ये मोठ्या प्रमाणात आता ॲग्रो बेस्ड स्टार्टअप्स आलेले आहेत, ते काम करतायत, त्यामुळे त्यांनाही प्लॅटफॉर्म मिळणं हे गरजेचं आहे. आज आपण जर बघितलं तर देशामधले जे काही स्टार्टअप्स आहेत त्या स्टार्टअप्समध्ये जवळपास तीस बत्तीस टक्के स्टार्टअप्स हे ॲग्रिकल्चर बेस्ड आहे आणि ॲग्री बेस्ड स्टार्टअप्समध्ये सर्वात जास्त स्टार्टअप हे महाराष्ट्रातले आहेत. त्याच्यामुळे Maharashtra याच्यामध्ये लीड करतोय. आपण जर हे रिव्होल्युशन ही क्रांती अशाच प्रकारे पुढे नेली तर शेती क्षेत्रातले प्रश्न दूर करून आपण निश्चितपणे शेतीला त्या ठिकाणी उत्पादन खर्च कमी करून, उत्पादकता वाढवून शेतकऱ्याच्या फायद्याची शेती अशा प्रकारचा एक चांगला मार्ग त्यातनं काढू शकतो. मी पुन्हा एकदा, खरं म्हणजे आता आमचे कृषी मंत्री मला असं म्हणत होते की क्रॉप कव्हर फार गरजेचं आहे, विशेषतः भाज्या असतील, फळं असतील, या संदर्भात वातावरणातला बदल, अवकाळी पाऊस, गारपीट याच्यामुळे आणि विशेषतः ते नाशिकमध्ये येतात, द्राक्षामध्ये तर आपण दरवेळेस अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी बघतो. आणि म्हणून आपण नक्कीच माननीय केंद्रीय मंत्री महोदयांसोबत देखील चर्चा करू आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून क्रॉप कव्हरच्या संदर्भात जर आपल्याला एखादी स्कीम आणता आली जी आपला मनोदय आहे तर नक्की त्या संदर्भातला विचार आपण करू, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रोटेक्शन देता येईल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांनी या ठिकाणी पार्टिसिपेट केलं त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि मला अपेक्षा आहे की आज शेवटचा दिवस याचा आहे, पण आवश्यकता असेल तर एखाद दिवस वाढवून आसपासच्या सगळ्या शेतकऱ्यांना बोलवून त्यांना देखील हे बघित दाखवलं पाहिजे. शेती क्षेत्रातले बदल खरं त्यांच्या कामाचे आहेत, त्यामुळे त्यांना जर आपण हे दाखवलं तर निश्चितपणे त्याचा मोठा फायदा होईल. मी पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं अभिनंदन करतो, सर्व सहभागी जे आहेत त्यांचंही अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमात आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.